लोकसभेनंतर आता सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजेच विधानसभा निवडणुकांकडे. विधानसभा निवडणुकीसाठी सगळ्याच राजकीय पक्षांनी कंबर कसलेली आहे, जोरदार तयारी सुरू केलेली आहे. मविआ असेल किंवा महायुती असेल यांच्याकडून विधानसभा निवडणुकीसाठी सध्या आपण जोरदार तयारी सुरू पाहतोय. आपण जर बघितलं तर लोकसभेमध्ये जो सगळ्यात चर्चेतला आणि जो सगळ्यात चुरशीचा लोकसभा मतदारसंघ होता तो होता बारामती लोकसभा मतदारसंघ. ननंद विरुद्ध भाऊजाई असा सामना या मतदारसंघामध्ये झाला होता. सुप्रिया सुळेंनी बाजी मारली होती. आता सुद्धा बारामती विधानसभेमध्ये आपल्याला असाच हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळणार आहे, असंच काहीसं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्या चर्चा आतापासूनच सुरू झालेल्या आहेत. काही महिन्यांवर विधानसभा निवडणूक आहे आणि आतापासूनच आपण बघतोय अनेक मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा ज्या आहेत त्या बारामती विधानसभेमध्ये सुरू झालेल्या आहेत. विधानसभेच्या तोंडावर दादांनी मला बारामती विधानसभेमध्ये रस नाही असं स्टेटमेंट करणं, त्यांचे जे पुत्र आहेत ते अचानक ऍक्टिव्ह होणं, त्यानंतर yugendra pawar सुद्धा बारामतीमध्ये ऍक्टिव्ह होणं, एकूणच जर आपण बघितलं तर बारामती विधानसभेची ही निवडणूक अजित पवारांना किती जड जाऊ शकते, बारामती विधानसभेमध्ये यंदाचं चित्र काय असणार आहे, शरद पवार यांनी जर युगेंद्र पवारांना उमेदवारी दिली, yugendra pawar जर बारामतीच्या मैदानामध्ये उतरले तर अजित पवारांसाठी ते किती जड असणार आहे, या सगळ्यांवर आपण आज चर्चा करणार आहोत, या सगळ्यांवर बातचीत करणार आहोत आणि या सगळ्यांवर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत आमचे बारामतीचे प्रतिनिधी वसंत मोरे. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण जे दादांनी स्टेटमेंट केलेलं आहे, जे दादांना जो प्रश्न विचारण्यात आला आणि त्याच्यानंतर त्यांनी जे म्हटलं की मी 7 ते 8 वेळा निवडणूक लढलो आहे बारामतीची आणि आता मला बारामती विधानसभेमध्ये रस नाहीये, जर कार्यकर्त्यांची समर्थकांची मागणी असेल आणि पक्षाच्या संसदीय समितीचा जर निर्णय असेल तर जय पवारांना उमेदवारी मिळू शकते. या अजित पवारांच्या विधानाचा सगळ्यात पहिल्यांदा तर आपण अर्थ काय घ्यावा?
बारामती विधानसभेचा जर विचार केला तर 48,000 मताधिक्य जे आहे ते सुप्रिया सुळे यांना पडलेलं आहे. सुनेत्रा पवार 48,000 मतांनी बारामतीमध्ये मागे होत्या. म्हणजे एवढा विकास करून देखील बारामतीकर अजित पवारांच्या पाठीमागे नाहीत हे स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याचे प्रमुख कारण म्हटलं तर लोकसभेमध्ये शरद पवारांना एकीकडे सहानुभूती आहे, सहानुभूती होती किंवा बाकीकडे भाजप सोबत जे अजित पवार गेलेले होते ते बहुतांश बारामतीकरांना देखील पटलेलं नव्हतं. काही बारामतीकरांनी तशा स्वरूपाच्या नाराजी जी उघडपणे व्यक्त केलेली होती आणि त्यामुळे या नाराजीचा फटका पुन्हा विधानसभेला बसू नये यासाठी अजित पवार पुरेपूर काळजी घेताना पाहायला मिळतात. 2 दिवसांपूर्वी त्यांनी जे विधान केलं की जय पवार यांना जर कार्यकर्त्यांनी मागणी केली विधानसभेसाठी तर जय पवारांचं नाव पार्लमेंटरी बोर्डाकडे ठेवलं जाईल आणि त्याच्यावर ते शिक्कामोर्तब केलं जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे विधान खरं तर भावनिक करण्याचा हेतू असावा असं देखील म्हटलं जातंय.
कारण बारामतीमध्ये अजित पवारांशिवाय दुसरा उमेदवार चालणार नाही असं काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि कार्यकर्त्यांनी याबाबतची स्पष्ट भूमिका जी आहे ती बोलून दाखवलेली आहे की जरी अजित पवारांनी कोट्यवधी रुपयांचा विकास निधी दिलेला आहे, ते विकास पुरुष म्हणून आहे, ओळखीचे आहेत, पण त्यांच्या जीवावर म्हणजे त्यांच्या मतावरती मुलाला निवडून द्यायचं का, हा एक प्रश्न बारामतीकर सातत्यानं उपस्थित करतायत. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर शरद पवार गटाकडून सध्या yugendra pawar उमेदवारी लढवतील अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. त्याचं कारण की लोकसभेपासून yugendra pawar जे आहेत ते या मतदारसंघामध्ये प्रचंड ऍक्टिव्ह झालेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांची सक्षमपणे yugendra pawar यांनी बाजू प्रचारामध्ये लावून धरली होती. लोकांपर्यंत पोहोचणं असेल किंवा लोकांचे मुद्दे जाणून घेणं असेल, हे सगळे जे मुद्दे आहेत yugendra pawar हाताळताना पाहायला मिळत होते आणि त्यामुळेच या सगळ्या प्रक्रियेचा yugendra pawar यांना फायदा होईल आणि पुन्हा एकदा लोकसभेची पुनरावृत्ती बारामतीमध्ये होईल असं अजित पवारांना कदाचित वाटत असावं आणि त्यामुळे हे कदाचित वक्तव्य आलं असेल. तुम्ही जसं म्हणताय तसं कदाचित यामधून सहानुभूती मिळवून पुन्हा एकदा बारामतीत अजितदादाच असावेत असा एक ट्रेंड कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करणं आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे म्हणून मी बारामतीत निवडणूक लढवतोय असा एक फॉर्म्युला जो आहे तो अजित पवार वापरू शकतात. कारण अजितदादांनी लोकसभेमध्ये बारामतीत दोन सभांमध्ये हे वक्तव्य केलेलं होतं की सुनेत्रा पवारांना जर पराभव स्वीकारावा लागला तर मात्र मी विधानसभेसाठी वेगळा विचार करेल.
हो, हो, हो.
पूजा,
पण जर आपण बघितलं तर आता जसं की तुम्ही बोललात युगेंद्र पवार बारामतीमध्ये आपल्याला सध्या ऍक्टिव्ह पाहायला मिळत आहे. युगेंद्र पवारांनी दर मंगळवारी ते जनता दरबार भरवताना आपल्याला दिसत आहे. लोकसभेपासूनच सुप्रिया सुळेंचा जो प्रचार होता त्या प्रचारामध्ये महत्वाची भूमिका आपल्याला युगेंद्र पवारांची पाहायला मिळाली. आणि दादांचं आता सध्या अशा प्रकारे विधान करणं आणि तुम्ही जसं बोललात की त्यांना कुठेतरी आपल्याकडे सहानुभूती खेचायची आहे, त्यांना कुठेतरी मतांसाठी कुठेतरी हे चालू आहे. पण दादा इतक्या वेळा त्या मतदारसंघामध्ये दादा आमदार झालेले आहेत, त्यांना युगेंद्र पवारांची भीती वाटावी इतकी युगेंद्र पवारांची ताकद बारामतीमध्ये आहे का? युगेंद्र पवार लोकसभेनंतर बारामतीमध्ये सक्रिय झाले, पण बारामतीकरांचा कौल, बारामतीकरांची मतं युगेंद्र पवारांना जातील का? तुम्हाला काय वाटतं, स्थानिक लेवलचं जे बारामतीमध्ये वातावरण सध्या आहे ते कुणाच्या दिशेने आहे आणि दादांना अशा प्रकारे हे स्टेटमेंट करावं लागणं किंवा दादांनी युगेंद्र पवारांचा धसका घेणं, इतकी युगेंद्र पवारांची ताकद आहे का?
नक्कीच तुम्ही जसं म्हणताय तसं युगेंद्र पवारांची ताकद बारामती मतदारसंघामध्ये आहे का, तर ती तेवढ्या प्रमाणात नाही जेवढं अजित पवारांनी धसका घ्यावा. पण युगेंद्र पवारांच्या मागं जी मोठी ताकद आहे ती शरद पवारांच्या रूपाने असणार आहे. कारण लोकसभेमध्ये जरी सुप्रिया सुळे तिसऱ्यांदा चौथ्यांदा इथं निवडून आलेले आहेत, सुप्रिया सुळेंचे देखील त्यांचे स्वतःचे कार्यकर्ते जे आहेत ते अगदी नगण्य आहेत. खूप कमी प्रमाणात सुप्रिया सुळेंचं कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे. पण सुप्रिया सुळेंनी जसं 2 वर्षांपासून लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड सक्रिय झाले आणि ते ऍक्टिव्ह झालेले असताना त्यांनी जनसंपर्क सुरू ठेवला, त्यामुळे कार्यकर्त्यांचं जाळं जे आहे ते सुप्रिया सुळेंच्या मागं उभं राहिलं. त्याच पद्धतीचं कार्यकर्त्यांचं जाळं जे आहे ते युगेंद्र पवारांच्या मागं लोकसभेपासून पाहायला मिळतंय. तुम्ही आता विचारलं की युगेंद्र पवारांची बारामतीत ताकद आहे का, तर युगेंद्र पवारांची तशी म्हणावी तशी तेवढी ताकद नाहीये, पण त्यांच्या मागं जो एक मोठी शक्ती आहे ती शरद पवारांच्या रूपाने आहे. अजित पवारांना जी आहे ती भीती शरद पवारांची आहे, कारण शरद पवार काहीही करू शकतात हे अजित पवार यांनी लोकसभेत अनुभवलेलं आहे आणि त्यामुळं युगेंद्र पवारांची नाही पण शरद पवारांच्या एका शक्तीची अजित पवारांना भीती वाटते आणि त्यामुळे yugendra pawar जे आहे ते या मतदारसंघामध्ये प्रचंड ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर yugendra pawar लोकसभेमध्ये सुप्रिया सुळेंची एक बाजू समर्थपणे पेलत होते, मात्र त्याच्यानंतर काही पवार कुटुंबियातल्या सदस्यांनी स्टेटमेंट केलेलं होतं की हे जे पवार परिवारातले जे लोक आहेत ते सुप्रिया सुळेंबरोबर फिरतायत, ते निवडणूक झाल्यावर तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत, परदेशात जातील. पण तसं न घडता शरद पवारांच्या या दौऱ्यामध्ये yugendra pawar सक्रिय झाले होते, आभार दौऱ्यामध्ये, आणि त्यानंतर सातत्यानं yugendra pawar बारामतीमध्ये जनता दरबार घेतात. जनता दरबार घेऊन लोकांचे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करतायत. दर मंगळवारी बारामतीमध्ये त्यांचा जनता दरबार असतो आणि त्याच्या संदर्भातली एक जी सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केली जाते त्यामध्ये स्पष्ट उल्लेख असतो की अपॉइंटमेंटची गरज नाही, म्हणजे सर्वसामान्य माणूस जो आहे तो थेट त्यांना भेटू शकतो. बारामतीकरांचे प्रश्न yugendra pawar सध्या सोडवताना पाहायला मिळतात. ते मग ऍडमिशनचे प्रश्न असतील, विद्या प्रतिष्ठानला yugendra pawar जे ते खजिनदार आहेत, याशिवाय शरयू साखर कारखाना आहे तिथले ते व्यवस्था CEO आहेत, या बाकीचे जे उद्योग समूह आहेत त्यांचे काही शोरूम्स आहेत गाड्यांचे, त्यामध्ये नोकरीच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवताना पाहायला मिळत आहेत. yugendra pawar जे आहेत ते शैक्षणिक प्रश्न सोडवण्यासाठी देखील सक्रिय आहेत आणि लोकांची समस्या या अगदी सर्वसामान्य लोकांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत ते सोडवण्यासाठी yugendra pawar सध्या सक्रिय आहेत. शिवाय जे ज्या ज्या ठिकाणी त्यांना निमंत्रण कार्यक्रमाचं दिलं जाईल त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी ते आवर्जून पोहोचतात आणि तिथं लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे आपण अजित पवारांचा जर विचार केला, अजितदादांनी जो बारामतीचा विकास केलेला आहे, त्या इमारती बांधलेल्या आहेत, रस्ते चांगले केलेले आहेत, गावोगावी लाखो रुपयांची विकास कामं केलेली आहेत, मात्र ती सार्वजनिकरित्या झालेली कामं आहेत. लोकांचे जे प्रश्न आहेत जसं की वैद्यकीय असेल किंवा शैक्षणिक असेल, ते प्रश्न सोडवण्यासाठी अजितदादा जनता दरबार घेतात, मात्र त्यांच्यानंतर त्यांनी दिलेल्या सूचनांची अंमलबजावणी जे कार्यकर्त्यांकडून होत नाही आणि त्यामुळं खरं तर लोकसभेला हा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. आणि हाच जो प्रश्न आहे त्यामुळे विधानसभेला विधानसभेसाठी yugendra pawar यांना जास्त पसंती दिली जाते. दुसरीकडे जय पवार यांच्या नावाची चर्चा बारामतीमध्ये सध्या सुरू आहे. कारण yugendra pawar जर उमेदवार असतील तर युवा नेता, युवा चेहरा विधानसभेला अजित पवार गटाकडून दिला जावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे कार्यकर्ते yugendra pawar यांच्या विरोधात जय पवार यांच्या नावाची मागणी करत आहेत, चर्चा करत आहेत. किंबहुना त्या पद्धतीची चाचपणी जी आहे ती बारामतीमध्ये सध्या सुरू आहे. पूजा,
हा, आपण जर बघितलं तर आता लोकसभेनंतर बारामतीकर जो मतदार आहे बारामतीतला तो आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रमात दिसतोय. त्याला दोन्ही पवारांमध्ये कुणाला मत द्यावं याचा संभ्रम बारामतीकरांना आहे का? कारण तुम्ही जसं बोललात की विकास जरी अजित पवारांनी बारामतीमध्ये केला असला तरी मूळ जे डेव्हलपमेंट आहे ते कुठेतरी शरद पवारांनी केलेलं आहे असं बोलतात आणि त्याच्यामुळे शरद पवार की अजित पवार, आणि एकीकडे असं सुद्धा बोललं जातं की लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, हा ट्रेंड आपल्याला आता बारामतीमध्ये पाहायला मिळेल का? विधानसभेला जो बारामतीकरांचा कौल आहे, म्हणजे जी सहानुभूती लोकसभेला शरद पवारांना मिळाली ती आता विधानसभेला शरद पवारांना मिळू शकते का?
नक्कीच तुम्ही असं जसं म्हणालात की लोकसभेला सुप्रिया सुळे आणि विधानसभेला अजित पवार हा ट्रेंड बारामतीकरांच्या मनामध्ये काही निर्माण अजितदादा, तर ते अजितदादांचं समीकरण आहे.
विधानसभेला दादा.
हे समीकरण बारामतीकरांच्या मनामध्ये पक्क ठरलेलं होतं. पण ज्या पद्धतीनं बारामती लोकसभेमध्ये शरद पवार गटाला अर्थात सुप्रिया सुळे यांना यश मिळालं तेव्हापासून हा जो ट्रेंड आहे तो बदलताना दिसतोय. कारण शरद पवारांच्या मागे लोकसभेमध्ये अगदी नगण्य कार्यकर्ते होते, अगदी मोजके कार्यकर्ते जे देश अजित पवार गटाकडून नाराज झालेले कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते जोडले जात होते आणि त्या कार्यकर्त्यांच्या जोरावरच शरद पवारांनी या बारामतीमध्ये पुन्हा एकदा संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न केलेला होता. तुम्ही जसं सांगितलं की बारामतीमध्ये सध्या चर्चा सुरू आहे की अजित पवारांनी कोट्यवधी रुपयांची कामं केली, मात्र दुसरीकडे चर्चा आहे की बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठान सारखी संस्था असेल किंवा MIDC सारखी संस्था असेल किंवा बारामतीतल्या ज्या मुख्य संस्था ज्या अजित पवारांच्या सध्या कब्जामध्ये आहेत त्या संस्थांची निर्मिती किंवा स्थापना जी आहे ती शरद पवारांनी केलेली आहे. त्यामुळे शरद पवारांनी संधी दिली म्हणून अजित पवारांनी जे आहे ते हे सगळं डेव्हलपमेंट करू शकले. त्यामुळे ती एक चर्चा बारामतीमध्ये सध्या सुरू आहे. तुम्ही जर सांगितलं की लोकसभेला सुप्रिया सुळे आणि विधानसभेला अजित पवार हा ट्रेंड जो आहे तो काही दिवसांपूर्वी होता, मात्र आता चर्चा सुरू झालेली आहे की पुन्हा एकदा अजित पवारांना त्यांना जो विकास केलेला आहे तो फक्त जवळच्या लोकांना जपण्यासाठी केलेला आहे आणि त्यामुळे अजित पवार आता विधानसभेमध्ये पराभूत करायचं असं चंग जे ते कार्यकर्त्यांनी बांधलेलं आहे. अर्थात बारामतीकर जे आहेत ते उघडपणे हे बोलत नाहीत, पण त्यांना आता दोन्ही पवारांमध्ये पुन्हा एकदा फाईट होईल अशी शक्यता वाटते. आणि त्यामध्ये पवार परिवारातलं एका बाजूला अजित पवार, दुसऱ्या बाजूला जय पवार यांची चर्चा आहे, तर दुसरीकडं yugendra pawar यांची चर्चा आहे. युगेंद्र पवारांशिवाय त्यांच्या आई शर्मिला पवार या देखील निवडणूक लढवू शकतात असं म्हटलं जात आहे. आणि तिसरीकडं रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार हे देखील बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये सक्रिय आहेत. ते देखील गावभेट दौरा आणि घोंगडी बैठका घेत आहेत. पूजा.
नक्कीच. एकूणच जर आपण बघितलं, जी चर्चा आपण सगळी केली त्यावर आपल्याला हेच दिसतंय की लोकसभेप्रमाणे यंदाची जी विधानसभेची निवडणूक आहे ती अजितदादांसाठी तितकी सोपी नसणार आहे. कारण आपण जर बघितलं लोकसभेला शरद पवारांनी त्यांची खेळी दाखवली, लोकसभेला 10 पैकी 8 जागा शरद पवारांना मिळाल्या आणि आता विधानसभेमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर सुरुवातीपासूनच आपल्याला युगेंद्र पवार विधानसभेमध्ये जे आहे ते ऍक्टिव्ह पाहायला मिळतात आणि दुसरीकडे अजित पवार सुद्धा त्यांची सगळी जी ताकद आहे ती आपल्याला विधानसभेसाठी लावताना दिसत आहे. पण एकूणच आता विधानसभा निवडणुका आल्यानंतर हे चित्र कसं असणार आहे ते सगळं स्पष्ट होणार आहे. एकूणच दोन्ही पक्षांसाठी ही जी यंदाची निवडणूक आहे ती जी आहे ती चुरशीची असणार आहे, अटीतटीची असणार आहे आणि पुढे विधानसभा निवडणूक जेव्हा होईल तेव्हा जे सगळं चित्र आहे ते आपल्याला क्लिअर होणार आहे. बाकी प्रेक्षकांना याबद्दल काय वाटतं, दोन्ही जे युगेंद्र पवार असतील किंवा अजितदादा असतील, काका पुतण्यामध्ये कोण निवडून येऊ शकतं, कुणाला जास्त ही निवडणूक जड जाऊ शकते, तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा. तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे हे कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट मध्ये सांगा. मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.